तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पूरग्रस्त महिलांना सारिका भगत यांचा मदतीचा हात. मोहल्ला परिसरात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरले आहे. यामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून विशेषतः महिलांना दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी मोठ्या अडचणी येत आहेत. या कठीण परिस्थितीत येथील नगरसेविका सौ सारिका भगत यांनी सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवत पूरग्रस्त महिलांना धान्य किटचे वाटप केले. मी स्वतः एक महिला आहे, त्यामुळे मला त्यांच्या अडचणींची जाणीव आहे, असे सांगत सारिका भगत यांनी तांदूळ, डाळ, साखर, तेल यांसारख्या जीवनावश्यक वस्तूंनी भरलेल्या किटचे वाटप केले. त्यांच्या या कृतीने पूरग्रस्त महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. या उपक्रमाला माजी विरोधी पक्षनेते श्री प्रीतम म्हात्रे, नगरसेविका डॉक्टर सुरेखा मोहकर, प्रीती जॉर्ज, मुकित काजी यांची उपस्थिती होती. या कठीण काळात मिळालेली ही मदत हेच समाजासाठीची खरी ताकद आहे, असं मत उपस्थितांनी व्यक्त केले. सारिका भगत यांनी केलेल्या या मदतीमुळे त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.